नर्मदे हर. हे बांबूचे पिंजरे वृक्ष संरक्षक कसे बनवायचे आपण बघतोय आता. सगळ्यात पहिल्यांदा एक बांबू घ्यायचा आणि तो मधनं असा चिरायचा. राणाबाई पवार आपल्याला दाखवतात. हा बांबू चिरला की त्याचे दोन भाग होतात.
दोन दोनाचे चार करतात.
करतो ना. जर बांबू अजून थोडा जाड असेल तर आपण त्याचे चार भाग करून घेऊ शकतो मधून चिरून. आता याच्या पुढची प्रक्रिया मजेशीर आहे बघा. हे अशी, हे दोनाचे चार बांबू झाले. आता त्याच्यानंतर हे तासून घ्यायचं. अ- अभी इसको साफ करेंगे ना, हे दिखाओ. आता हे तासून घ्यायचे अख्ख्या बांबूचे पूर्ण करू ना पूर्ण. अच्छा हां, ये रहा. परत एकदा बघा, उरलेल्या अर्ध्या बांबूचे मधोमध घेऊन चार भाग केले. हे असे असे. ए बैलाने पोराला मारलेलं आहे. <laughs> बैल बांबू खायला येतात, बांबूची पाला. काय नाही, नुसतं नुसतं ढकललंय, विशेष काय नाही. <laughs> आता हो का, आता हा बांबू साफ करायचा आपल्याला.
नाव
कसा साफ करायचा बघा. याच्यामधल्या गाठी काढायच्या. यामधल्या गाठी त्रासदायक असतात आपल्याला. इथनं पट्ट्या निर्माण करायच्यात, या गाठी काढायच्या. हा बांबू पोकळ आहे. काही बांबू भरीव पण असतात. भरीव बांबू असेल त्यातनं अजून जास्त पट्ट्या निघतात. तुम्ही बांबू तोडल्यावरती जनावरं बोलवायची, म्हणजे ते पालापाचोळा खातात. हो, अशा पद्धतीने हे सपाट झालं पाहिजे.
खोटे मॅडम खोटे.
गिरा यशवंत रमेश
पल्ली आव के मग होणार नाही.
लाल्या.
हा हम्म. काय रे?
आता पट्टी काढायची.
होय.
आता याच्यातनं पट्टी कशी काढायची दाखवतो. पट्टी पट्टी काढण्यासाठी
मारलं काय?
अशा पद्धतीनं छाटून
दोन्ही देण के दादा.
त्यातनं एक पट्टी काढायची. अशा चार चार पाच पाच पट्ट्या काढता येतात. गाठीच्या इथं हळूहळूच काढायची,
मेहंदी गेला पहिले
निघालं.
कुद गेला कुद बुल मारलो. हम्म हे काना हे केलो ना मामा पाडे मार बुइलो बुल मारलो कोणी कानलो कानलो दादा कानलो बुल मारलो.
अशा पद्धतीनं मोठ्याच्या मोठ्या पट्ट्या काढून ठेवायच्या आणि छोटे बांबू छाटून घ्यायचे. असे छोटे बांबू, हा तसा झाड आहे, मजबूत आहे. आणि सात किंवा नऊ बांबू घेऊन त्याच्या अशा पद्धतीनं एकाड एक म्हणून वृक्षाची जाळी बनवायची. ही जाळी आपण बघू शकतो. नंतर गरज पडल्यास इथं वरती बांबू ठोकून आपल्याला ती वाढवता पण येते.
वाढव.
तर अशी ही वृक्ष संरक्षक जाळ्या बनवण्याची प्रक्रिया. दिनेशजी, थोडं उन्हात उन्हात या, नर्मदे व्हिडिओ चांगला येतो.
नर्मदा.
तुम एकूण आता नियोजन काय वृक्षारोपणाचं आम्हाला सांगा बाबरीतलं.
आज या वर्षीचं काय?
हां,
या वर्षीचं टार्गेट सातशे.
सातशे झाडं आपण आणलेली आहेत. हां, काल राणीपूरच्या नर्सरीतनं सातशे झाडं आणलेली आहेत.
हो.
आणि हे बांबू इथल्या शेतकऱ्यांकडनं आपण विकत घेतोय. हे सगळे पन्नास रुपयाला एक बांबू या पद्धतीने आपण विकत घेऊन हे काम चालवलेलं आहे. आणि खड्डे काढण्यासाठी आपण किती रुपये देतोय? दहा रुपये देतो ना, दहा रुपये प्रत्येक खड्ड्याला.
दहा. हम्म.
आणि ही जाळी बनवण्यासाठी आपण बघतोय किती मेहनत आहे,
हम्म.
पण सध्या चाळीस रुपये प्रति जाळी असा यावर्षीचा दर आहे.
हो. हम्म.
आणि मग त्यानंतर लवकरच आपण झाडं लावणार आहे. आजपासून वृक्षारोपण सुरू करणार ना आपण?
हो.
कुठल्या कुठल्या जातीचे वृक्ष आणले आम्हाला सांगा जरा.
मोहू मोहूच आहे, आवळा, चिंच आणि आपलं बांबू, एक काय नाव त्याचं, पिं पिंपरी आहे, अं, वेलायती चिंच, लिंबडी, त्याचं
हां, बांबू, पिंपरी एक आहे, विलायती चिंच आहे, निमडी, शिसम.
सिसम.
<laughs>
<laughs>
अशी सगळी झाडं आहेत.
हे प्रज्ञेश.
हो का, छोटा कार्यकर्ता प्रज्ञेश, झाडं लावणार ना?
येस.
आपल्याला बीज गोळे बनवण्यासाठी सगळ्यात जास्त मदत केलेला कार्यकर्ता आहे बरं का हा छोटा प्रज्ञेश.
वीस गोळे किती झाले?
बीज गोळे आपले आता पाच हजार बनवून तयार आहेत, आणखीन अजून पाच हजार होण्याची शक्यता आहे, एवढ्या बिया शिल्लक आहेत. हे काम बघा आपण बघू शकताय, उन्हातानामध्ये काम चालू आहे.
का नाही माझ्या क्या?
अजून इथं पेरणीची कामं बाजूला ठेवून हे सगळे कामं चाललेली आहेत. तर अशा ह्या वृक्ष संरक्षक जाळ्या आपण या लोकांकडनं बनवून घेऊन त्यांना प्रेरणा देऊन नाही सर की हे काम करून घेतोय. झालेल्या जाळ्या या डोक्यावरनं वाहून इथून साधारण चार पाच किलोमीटरवरती जिथं झाडं ठेवलीत तिथं न्याव्या लागतात. संपूर्णपणे डोक्यावरून या जाळ्या वाहून नेल्या जातात. नर्मदे हर.